राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावचे शाकीर राज महमद पाटील यांची शिवसेना Kolhapur लोकसभा सहसंपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पाटील यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसह सर्वच निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांना बहुमत मिळण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं पाटील यांनी सांगितलं. तुरंबे गावचे शाकीर राज महमद पाटील यांची शिवसेना Kolhapur लोकसभा सहसंपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. पक्ष नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली आपण पक्षाचा प्रचार आणि प्रसार करणार असून शिवसेना पक्षवाढीसाठी सर्वांना सोबत घेऊन कार्य करू असा संकल्प यावेळी शाकीर पाटील यांनी व्यक्त केला. दरम्यान या निवडीबद्दल तुरंबे गावात पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बिद्री साखर कारखान्याचे संचालक फिरोज खान पाटील, झाकीर पाटील, भरत देवर्डेकर, पत्रकार श्रीकांत जाधव यांच्यासह नागरिक उपस्थित होते.